दोन तीन वर्षापासून ती निरंकारी उपवास धरते सोमवारी. म्हणजे आतापर्यंत तिने जेवढ्या दोन किती दोन का तीन वर्ष तीन वर्ष झाले असतील, तीन वर्षापासून ती निरंकारी उपवास धरते.
तीन वर्ष. हम्म.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के आणि आमच्या घरात गेलेली आहे लाईट. तुम्ही म्हणता नाही असं का वागून पाहतो, हे बघा इकडे घर आहे परत आहे. हे बघा टॉर्च लावून फिरायला लागली, दिसली असेल तुम्हाला.
हो.
<laughs> हां, पन्नास रुपयाला पाहू, पन्नास रुपये.
हाय. <laughs>
आम्ही बाहेर चाललोय, तर जरा बाहेर जायचंय. आज तुला लई उपवास आहे म्हणे, काय बोलते त्याला,
हा. हम्म.
एकदम कडकवाला उपवास आहे तिला. इतका कडक उपवास कोण धरते?
हा मग धरते मी.
कशा क्यों, कुछ तो रीजन होगा.
असं असं एवढं पर्सनल नसतं समोर सांगायचं.
घ्या, पर्सनल सांगायचं नाही म्हणजे मित्रांनो, ते राज तिलाच माहिती, उसका राज उसके साथ में चला गया. अभी चलो चलो अभी हम जा रहे हैं, सब बटना बिटना बंद करके बघा.
बरोबर.
तर मित्रांनो बघा अंधार झालाय सगळा इकडे इकडे लाईट गेली आहे. आम्ही जिथं राहतो का तिथं चार टाइम लाईट जाती. आणि छत्रपती शिवाजी महाराज बघा इकडे. आणि विषय असा आहे की आम्ही जिकडे राहतो का तिकडं पाच पाच मिनिटाला लाईट घालतात. पाऊस यायला लागला तरी लाईट जाते आणि नाही यायला लागला तरी लाईट जाते.
बरं चला लवकर, उशीर झालाय.
चला चला चला, आम्ही आता चाललोय बाहेर कुठेतरी. तर कुठेतरी बाहेर चाललोय आम्ही. कुठे चाललो आपण?
बाय.
हां, तर पुढे पुढे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला दिसलं आम्ही कुठेतरी चाललोय. तर चला ते मला चला भेटूया लगेच.
हा बाय.
आता भेटतो आम्ही तुम्हाला पुढे जाऊन. भेटा ते पुढे जाऊन.
हम्म.
चला. तर आता आम्ही इथं दर्शन केलेलं आहे. आता गाडीची चावी लावतोय आणि आता जातो आम्ही दुसरीकडे. झालं दर्शन? हां, तर मुक्तेश्वर मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे. आम्ही इकडे येत होतो पहिले. तुम्हाला आवाज बारीक येत असेल. मंदिरामध्ये शूट नाही काढला कारण तिथं थोडा अंधार आहे. इकडे देवीचं मंदिर आहे, तर थोडा चिखल वगैरे आहे इकडे, कारण पाऊस चालू आहे. चल ना, बस ना.
लय मस्त आहे, लय मस्त आहे.
तिला लय आवडले मंदिर हे.
हम्म, मला
सकाळी सचिन आणि तिला इकडे चालते ना, इकडे चालते सचिन.
हा इकडे आले ते.
हां, इकडे चालते. हे इकडे गेट आहे आणि इकडे पाणीचं हे ठेवलेलं. चल बसली का?
हो.
चला. आम्ही इकडे आलेलो आहे दुकानामध्ये. मी इकडे दुकानात घेऊन आलो तिला. झाले का पाया पडून? भारी वाटलं का?
हो.
हे बघा, आपले स्वतःचेच व्हिडिओ तीनदा चारदा बघते. हिला ते आपले आपलेच व्हिडिओ परत परत बघायला आवडते.
बंद केला, बंद केला.
आणि आता तुम्हाला सांगतो, बंद केला बघा. आणि ती सगळ्यांच्या कमेंट वाचते बरं का, आणि त्याच्यावरचा रिप्लाय फक्त मी देऊ शकतो. आणि सगळ्याला रिप्लाय देण्याचा प्रयत्नच करतो मी, असं नाही की नाही देत, पण होईल आता हळूहळू हळू एक एक गोष्टीची सवय होईल. आणि राहिला आता खूप सारे कमेंट असे आलेत की दोनच रूमचा टूर केलाय, असं केलंय तसं केलंय. तर आमच्या आहे दोनच रूम आहेत आणि वरती स्लॅबचं घर आहे. जे आहे मी तुम्हाला ते सगळं दाखवलं त्याच्यात, ते दाखवलं जे आहे ते दाखवलंय, प्रयत्न केला आहे की नाही, आम्ही जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर नवीन असं काही नव्हतं. घरी गेलो की, कारण इथं बघा तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये गाड्या बिड्यांचा आवाज येत असेल, कारण दुकानात बसलोय आम्ही दोघं जण. आता तुम्हाला मम्मीला भेटायचं आहे तर मम्मीला पण दाखवतो तुम्हाला. आणि उपास किती निरंकार धरते, कधीपासून धरते उपास? हा, ते उपासाचा विषय राहिला होता घरी, थोडा ते लाईट गेली म्हणून काही विषय नाही काढला मी परत. आता परत विषय काढतो बघा कशा असते तो विषय काढला तर. अं, उपास कधीपासून धरते तू?
दोन तीन वर्ष.
जोरात बोल ना जरा.
दोन तीन वर्षापासून.
दोन तीन वर्षापासून ती निरंकारी उपास धरते सोमवारी. म्हणजे आतापर्यंत तिने जेवढ्या दोन किती दोन का तीन वर्ष तीन वर्ष झाले असतील, तीन वर्षापासून ती निरंकारी उपवास धरते.
तीन वर्ष.
असं विचार करून नाही सांगत आहे, तर विचार करून नाही सांगत आहे, तर डायरेक्ट तुम्हाला सांगतो मी. तिच्या पण लक्षात नाही आहे कधीपासून, पण ती धरती आहे व्हिडिओमध्ये. आता कसं सांगावं तुम्हाला, तुम्हाला पण खोटं वाटेल की काहीतरी वेगळंच काहीतरी चालू यांचं म्हणून. तर ती निरंकारी उपवास धरते. आज तिने सकाळपासून पाणी पण नाही खाल्लं, आपलं खाल्लं म्हणजे जी बोलती कधी कधी मित्रांनो, जर ऍडजस्ट करून घेत जा. पाणी पण नाही पिलेलं आहे ना काही खाल्लेलं आहे तिने सकाळपासून. सगळं उपाशी आहे. मी त्यासाठी केळं आणले होते, वेफर आणले होते, घरामध्ये पडलेले आणि काहीच नाही खाल्लं तिने. काहून खाल्लं नाही काही,
मला चालत नाही उपवास.
तिला उपवासाला चालत नाही, बरोबर आहे. आता तुम्हाला बाकीची खबर आणि न्यूज मम्मी देईल, तोपर्यंत कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मम्मी पण इथेच आहे, तर कॅमेरा फिरवतो तुम्हाला दाखवतो मी. मम्मी म्हणते की व्हिडिओमध्ये ती येणार नाहीये. काल मम्मी, हा कालच्या विषयामुळे मम्मी जरा नाराज झाली तुमच्यावर मित्रांनो सगळ्यांमुळं, कारण काल कोणीतरी काल कमेंट खूप सारे असे दोन तीन कमेंट आले, म्हणजे कमेंट आले की सासूनीच फक्त एकटीने भजे खाल्ले, सुनाला विचारलं नाही. सासूनी एकटेच भजे खाल्ले, आपलं आपलं सुरू केलं, दुसऱ्याला विचारलं नाही, असा काहीतरी विषय झालेला आहे. ते कमेंटमध्ये आता वाचलं म्हणजे मला दिसलं होतं, तेच कमेंटचा विषय असा झालेला आहे. तर मग मी म्हटलं डायरेक्ट व्हिडिओमध्येच मी सांगावं सगळ्यांच्या कमेंट मी व्हिडिओद्वारेच सगळ्यांना म्हणजे रिप्लाय देईल कमेंट्सचा, जे पण सगळ्या कमेंट येईल आणि नॉर्मली हार्ट भेटेल. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही सगळेजण म्हणजे काही जणांना कमेंट करताना थोडंफार हे वाटत असेल तर तुम्ही हार्ट देऊन टाकू शकता व्हिडिओमध्ये. एक रेड कलर, पिवळा कलर, पांढरा कलर, कोणता पण एक हार्ट टाकून द्या, म्हणजे आम्हाला कळेल की तुम्हाला व्हिडिओ खूप आवडतात. आणि व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर पण करत जा व्हिडिओला. तुम्ही लाईक खूप कमी येत आहे, जेवढ्या व्ह्यूच्या मानाने लाईक लोक खूप कमी करतात मित्रांनो. मला थोडं वाईट वाटतं या गोष्टीचं. आणि मग मागे श्री स्वामी समर्थ. आणि आता तुम्हाला मी दाखवतो मम्मी. पण मम्मी म्हणते आता मी व्हिडिओमध्ये येणार नाही. कोण येणार नाही?
त्यांचा मूड नाही आता.
विषय असा झाला, म्हणे सासू म्हणे एकटीच भजे खात होती आणि सुनेला भजेच दिले नाही म्हणे.
आता असा कसा विषय होईल बरं मित्रांनो? मी व्हिडिओ टाकला त्या क्लिपमध्ये बरोबर प्रॉपर बघा. मी नंतर पण शिवानीला विचारलं तू भजे खा म्हणून, तिने पण सांगितलेलं खूप छान भजे झालेत. आणि जर नसेल त्याच्यामध्ये आलं तर माझ्याकडनं कट पेस्टमध्ये कुठेतरी प्रॉब्लेम झाला असेल, त्यामुळे ते पार्ट आला नसेल मित्रांनो. तर थोडंफार इकडे तिकडे ॲडजस्ट करून घेत जा. काय काय कट पेस्टमध्ये पण विषय मला टाक कट करायला लागतात, कारण नॉइजिंग वगैरे आणि व्हिडिओचं हे सगळं होतं ना, त्यामुळं थोडाफार व्हिडिओ इकडे तिकडे एडिट करताना होतो. तर ॲडजस्ट करून घ्या थोडंफार. नवीन नवीन आहे, ती पण नवीन आहे, मम्मी नवीन नाही आहे, मी नाही आहे नवीन, पण ती नवीन आहे, थोडंफार ॲडजस्ट करून घेत जा. तर एकाने आता काहीतरी कमेंट केली होती की परत सुरू के परत म्हणजे ते आता आईचा आणि सासूचा सुनेचा व्हिडिओ टाकला होता त्याच्या ड्रेसिंगवरनं, पण तो विषय असा झाला होता की तो व्हिडिओ खूप जुना आहे मित्रांनो. कमसे कम त्या व्हिडिओला झाले असतील जो तीन तीन एक महिने झाले असेल.
तिला पायावर गेलतो तेव्हाचा व्हिडिओ,
ज्यावेळेस ज्यावेळेस तिला बघायला गेलो का तेव्हाचा व्हिडिओ होता. त्या कमेंटवरती मी स्पेशली आता व्हिडिओमध्ये रिप्लाय देतोय. तिला बघायला गेलो त्यावेळेसचा व्हिडिओ होता, त्यामुळे ते त्यावेळेसच्या विषय आणि आता विषय तुम्ही कम्पेअर वगैरे दुसऱ्या कोणी गोष्टीतून करू नका, कोणी कोणाला कम्पेअरच करू नका ना. सरळ सरळ ज्याच्या ज्याचा ओपिनियन आहे, समजा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठं चुकीचं दिसतंय तर तुम्ही मला सरळ कमेंट हे करा, सांगा बाबा इथे तू चुकतो, इथं काहीतरी चूक झाली आहे करून, त्या दुरुस्त करण्याचा ट्राय करू.
तो लग्नाच्या अगोदरचा व्हिडिओ आहे.
ते असं नका असं नको व्हायला की इकडे कमेंट जाऊन दुसरीकडे करायला, दुसरीकडे कमेंट जाऊन इकडे करायला, हे असं नाही चांगलं वाटत. हां, तर आता विषय तसं झालेला आहे, जाऊ द्या आता तो विषय सोडून द्या. आपण आता नवीन नवीन विषय घेत राहू. आणि आता हिचा उपवास आहे, तर आता आम्ही आता एका महादेव एक मंदिर केलं आहे आम्ही, महादेव मंदिर, तिकडे जाऊन आलो, दर्शन करून आलो. तिला ते मंदिर आवडलं तर आता तिला दुसऱ्या मंदिरात घेऊन जायचा विचार चालू आहे माझा. तर तिला आता बघूया. आता अंधार पण झालेला आहे थोडा, हे बघा अंधार वगैरे पण झालेला आहे, म्हणून आता दुकानाच्या मधातून आम्ही थांबलोय. चला, तू आज व्हिडिओमध्ये का बोलत नाही?
बोलले ना मी.
थोडं बोलली.
मग.
हे बघा मग आमचं वह्या पुस्तकाचं दुकान आहे.
हम्म.
काय आहे?
तुम्ही बघितलं नसेल तर हे बघा, हे आमचं दुकान आहे, पोह्या वगैरे बनतात तिथं. जायचं का मग आता तिकडं? चल, तू बोला झाली व्हिडिओमध्ये.
उपास आहे तिचा आज, काय बोलू?
उपवास आहे मित्रांनो, तिची एनर्जी नको वाईट जायला आज. उद्याच्या व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ ती ब- बोलेल व्हिडिओमध्ये. तर चला भेटू आपण घरी जाऊन. मम्मी तर काय व्हिडिओमध्ये येणार नाही, कारण मम्मीला कमेंट अशी आलेली आहे, तर मम्मीला असं वाटलं की मी एकटीने भजे कुठं खाल्ले.
मी सकाळपासून उपाशी होते म्हणून भजे खाल्ले.
तर मित्रांनो, तिने एकटीने भजे नाही खाल्लेली, ती तिचे काम झाल्यानंतर सगळं आवरल्यानंतर ते भजे <laughs> सगळ्यांनी मिळून खाल्लेले आहेत. फक्त व्हिडिओसाठी मी तात्पुरते फक्त घेतले आणि खाल्ले होते ते. व्हिडिओसाठीच मी एकट्याने पर्सनल मी खाल्ले होते, सगळ्याला एक एक ट्राय करून दिले होते कसे झाले बघायसाठी. नंतर सगळ्यांनी मिळूनच, आणि आमच्या घरामध्ये असं आहे की सगळेजण मिळूनच जेवण करतात, कोणी असं वेगळं वेगळं जेवण करत नाही. आता सगळेजण एकत्र जेवण करतात.
ती नाही म्हणती.
हां, नाही का?
हा हा, मग करतो.
मम्मीला वाटलं ती नाही म्हणती. आम्ही आम्ही सगळेजण एकत्रच जेवण करतो मित्रांनो. मी दाखवेल कधी एखाद्या वेळेस जर तुम्हाला मी दाखवल की सगळेजण कसे काय प्रकारे जेवण, काहीतरी विशेष प्रोग्राम असेल तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल की कशा प्रकारे आम्ही लोक सगळेजण एकत्र जेवण करतो. तर चला आता चाललोय आम्ही. ये लोग भी जॉईंट हो गए अभी.
काही नाही, मंदिर आहे.
तर चला आता ग देवाचं दर्शन झालेलं आहे, आता आम्ही निघालेलो आहे मित्रांनो. इथे आवाज होता पण मी जरा म्यूट करतोय, कारण मागे खूप सारा आवाज, दुसरा पण आवाज येत होता, त्यामुळे मी आवाज जरा म्यूट केलेला आहे. तर आता आम्ही इकडून जाणार आहेत जेवण करायला बाहेर, कारण आज शिवानीचा उपवास होता, तुम्ही जर बघित असेल पुढे, तर असा काही विषय झाला होता. तर त्यामुळे आम्ही बाहेरच आज जेवायचा प्लॅन बनवला, कारण जेवण वगैरे परत घरी जाऊन बनवायचं ते सगळं नको प्रोसेस, म्हणून आम्ही डायरेक्टच बाहेरच पार्टी करायचा प्लॅन केला आहे. तर पुढे तुम्हाला दिसेलच आम्ही कुठे गेलो, काय केलं. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढे, आता लगेच भेटूया. चला.
प्लॅन चेंज झालाय. हे बघा, तुम्हाला इथे आम्ही आता या नवीन एका हॉटेलमध्ये आलो होतो, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला इथे लाईव्ह किचन आहे. तुम्हाला दिसत असेल मागं लाईव्ह किचन आहे. तोंड कोण उतरले? आपला उपास सोडायचा आहे अजून सकाळपासूनचा निरंकार उपास तुम्हाला आता सोडायचा आहे, त्यासाठी तुम्हाला मी इकडे घेऊन आलोय. तुझं काय म्हणणं आहे का याच्यावर? तर तुम्ही आता कालची भज्याची कमेंट केली ती, तर त्यामुळे आता मम्मीने ठरवलं सुनीला आज डायरेक्ट पनीर खाऊ घालायचं.
पनीरची भाजी,
हा, आज पनीर खाऊ घालायचं म्हणून ठरवलं मम्मीनी.
पनीर काजू काजू कतली,
हा, काजू कतली नाही, ती काजू करी आहे.
काजू कढी नाही, काजू कतरी, करी नाही, काजू कतरी,
करी करी अरे काजू कतली मिठाई असती,
मिठाई नाही, भाजी.
काजू कतली मिठाई असती, काजू करी भाजी असती. विषय तो आहे.
हम्म, तेच तेच ते भाजी.
हम्म? तर असं काही विषय आता प-
आता उपवास सोडायचा, त्याच्यामुळे उशीर होईल, स्वयंपाक कशाला बनवायचा त्याच्यामुळे.
हा, आता असं बाहेर जायचा विषय आलेला आहे.
असं बाहेर आलो मंदिरामध्ये.
हा, आम्ही बाहेर आलेलो होतो. बघा, असं काहीतरी हॉटेलचं हे आहे सगळं डॅशबोर्ड बघू शकता. इकडे मेनू कार्ड वाचणं चालू आहे. तुम्ही म्हणता ना पप्पा व्हिडिओ मध्ये कमी येत नाही, आई बा आलेले मेनू कार्ड वाचायला लागले, ते अजून काय ऑर्डर करायचं का काय करायचं, तर असं काय आहे. काय म्हणणं आहे म्हणणं काय तुमचं?
तर आता इकडे आम्ही आलेलो आहोत. तुम्ही जसं ऐकलं, आता अधूनमधून मी व्हॉइस ओव्हर का देतोय, कारण नॉइजिंग थोडा नंतर परत त्यांनी गाणे वगैरे साऊंड पाठी जोरात लावला होता, त्यामुळे मी जरा काही आवाज तुम्हाला क्लिअर येणार नाही, त्यासाठी व्हॉइस ओव्हर देतोय.
पापड खायचा भैया? एक मसाला पापड सांगा तुम्हाला खायचा? ठीक आहे.
तर आता पुढे आम्ही जेवणाची ऑर्डर दिलेली आहे आणि आम्ही गेलो होतो जालन्यामधल्या गजानन भोजनालयामध्ये जेवायला.
आता खुश खुश का? हे बघा कशी लाजती.
तिकडे जेवण वगैरे मागवलं
स्वयंपाक करायचं काम नाही आज.
आज तिला स्वयंपाक करायचं काम नाही, कारण तिने उपवास धरला होता.
होतं आम्ही, म्हणजे भारी एकदम मस्त जेवण होतं तिकडे, घरगुती
निरंकार
दर सोमवारी असंच महादेव खाऊ जेवण.
पद्धतीने, एकदम ऑइली नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, एकदम भारी जेवण होतं.
निरंकार उपवास होता. हे बघा कशा माझ्या डायलॉग वरती सगळं हसतात मी काय
आणि बघा आमच्या काहीतरी गप्पा चालू होत्या, त्या गप्पा मला नक्की ऐकू आल्या तिथं.
लोणचं.
हां, तर ती चटणी सांगत होती मम्मी की त्यात चटणी ठेवलेली, इकडे साखर आहे, तिकडे लोणचं आहे, तिला लोणचं पाहिजे होतं, तर ती चेक करत होती. नंतर परत तिने आवाज पण दिला लोणच्यासाठी, ते काही भेटलं नाही.
तर आता इकडे काहीतरी मेनू कार्ड मध्ये बदल झालाय. थोड्या वेळात मी तुम्हाला परत भेटतो.
तर पुढे तुम्हाला दिसेलच सगळं आम्ही काय म्हणजे कशा पद्धतीने जेवण केलं.
मला ऑर्डर कॅन्सल करून परत रिचेंज करायचे आहे ना.
खूप छान असं जेवण झालं.
हा, चला आलोच.
तर व्हॉईस मला ऐकू घालायचा होता मित्रांनो, पण काय सांगू तुम्हाला मी, थोडा नॉइजिंग प्रॉब्लेममुळे व्हॉईस मला ऐकू घालता येत नाही आहे.
परत थोड्या वेळात जेवण आलं तुम्हाला जेवण पण दाखवतो मी.
तर रिअल व्हॉईस पण शूट केला होता. नेक्स्ट टाईम मे बी मला असं वाटतं की माईक वगैरे ठेवलं पाहिजे सोबत. तर बघा आता पा मसाला पापड वगैरे मागवला स्टार्टरसाठी. तर असं काही व्यवस्था आम्ही म्हणजे एक प्लॅन केला होता, कारण तिचा पण सोमवारचा उपवास होता, जसं काही मी बोललो पाठी. तर चला आता जेवण वगैरेची ऑर्डर पण दिलेली आहे, थोड्याच वेळात जेवण वगैरे पण येईल आणि ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. तोपर्यंत मी आता हे पापड खाऊन घेतो आणि भेटूया आपण एक पाच ते दोन मिनटामध्ये लगेच परत पुढे. तोपर्यंत व्हिडिओला कंटिन्यू करा, लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. पण मम्मी काहीतरी बोलत आहे पण ते तुम्हाला आता नाही ऐकायला येणार. तर थोड्याच वेळात जेवण येईल, चला भेटूया पुढे आपण.
बघा नान मागवलेली मी, इकडे पनीर एक आहे, काजू कतली कतरी एक आहे, म्हणजे सलाद बिलाद आहे थोडाफार हे इकडे आहे. तर करायचं सुरू आता?
हो, तुला विचार ना, तुला उपास आहे, सोड.
हम्म? उपास सोडायचा ना?
उपास सोड.
हां, चपाती पाहिजे, चपाती घे तुला, राईस बी सांगू. चला आता सुरू करतो. कसं झालंय तुम्हाला सांगतो थोड्या वेळाने. आता खाऊन पिऊन झाल्यानंतर सांगतो तुम्हाला. उपास सोडू द्या तिचा. उपासामुळं मेन मी इकडे उपासामुळेच बाहेर आलेलो आहे, तिला टेन्शन नको म्हणून. तर चला आता सुरू झालेलं आहे, भेटू थोड्या वेळात. तर मित्रांनो आता आम्ही घरी आलेलो आहे आणि थकून आवरून घरी आलोय. तर आता येत आहे झोप.
पान बी खाल्लं आम्ही आता.
आता आम्ही पान बी खाल्लं, पण ते पानाचं मी टाकीत नाही त्याच्यामध्ये, जाऊ दे, मीच खातो फक्त, मला आवडतं म्हणून मी खातो. तर आता काही विषय असा झालेला आहे बघा, झोपेच्या अवस्थेमध्ये सगळे झोपाच्या <laughs> मूडमध्ये आहेत. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care, bye bye, good night. हे बघा साडे दहा वाजलेले आहेत. गुड नाईट, शुभरात्री. मला वाटतं हा व्हिडिओ उद्या सकाळी पोस्ट करावा,
नाही नाही.
कारण आता साडे दहा वाजलेले आहेत आणि मला पण झोप आली यायला लागली, म्हणजे भरपूर अशी परफेक्ट झोप यायला लागली मला, कारण मी असं खूप सारं जेवण जेवलेलो आहे, तर झोप यायला लागली मला. तर बघूया काहीतरी विषयाने एक आता येईन किंवा सकाळी येईन व्हिडिओ, तरी पण व्हिडिओला तसंच सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, good night. आता आमचं झोपायची तयारी झालेली आहे, तुम्ही पण झोपा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, डी एस के ब्लॉगमध्ये, डी एस के फॅमिलीमध्ये. Good night. चला.